नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना शाळेचा डब्बा क्रमांक दोन बघतोय. खूप छान झटपट बनवून तयार होतो. मुलांच्या शाळेसाठी आपल्या सकाळची घाई गडबड होऊ नये म्हणून इथे काही मी टिप्स पण सांगितल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे आपल्याला पहिले ना पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त मळत नाही बसायचं, फक्त हे करून घ्यायचं आपल्याला, हलवून घ्यायचं आहे. बघा इथे फक्त आपण हलवून घेतलेली कणिक आता आपण साईडला ठेवू. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला सोयाबीन ह्याच्यात हे करून घ्यायची आहे, बॉईल करून घ्यायची आहे. आपले सोयाबीनचं पाणी उकळत आहे तोपर्यंत इथं आपण भाज्या कापून घेऊ. इथे मी पहिले टमाटर कापून घेते. आपल्याला टमाटर वाटाणे भाताला लागतोय, थोडा बारीक कापून घेते मी, म्हणजे मुलांना जास्त मोठं जर दिसलं तर मग ते खात नाही, म्हणून मग असं थोडं बारीक कापून टाकलं की मग सगळे व्हेजिटेबल्स मग मुलं पण खातात व्यवस्थित. कांदा कापून घेऊ. पाण्याला छान उकळी आलेली. आता मी हे एक कप सोयाबीन टाकते आणि गॅस बंद करायचा आहे. छान असे मिक्स करून द्यायचे आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आता आपल्याला, म्हणजे चांगले भिजतील ते. झाकण ठेवून देऊ आता आपण याच्या. हे बघा इथे कांदा कापून झाला आहे आपला. तर आपल्याला मिरचीला फक्त असे दोन भाग करून घ्यायचे आहेत.
याच्यासाठी भातासाठी आपण असे दोन भाग करून घेतो मिरचीचे. कोथिंबीर कापून घेते. बघा, छान अशी कोथिंबीर पण कापून झाली. आता लगेच पुढची तयारी करू. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, ते आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण भात करून घेतोय. येथे मी दोन चमचे तेल टाकलेले आहे. तेल छान तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. आपलं इथं पीठ भिजत आहे, सोया सोयाबीन पण भिजू राहिले छान. तोपर्यंत आपण भात करून घेऊ. तेल छान गरम झालं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये तमालपत्र टाकतो एक एक बिर्याणीचा स्टार फूल, दालचिनी, जिरं, टमाटर, ते लाल तिखट चवीनुसार टाका तुम्ही ते लाल तिखट वगैरे, तुमच्या मुलांना कितपत तिखट पाहिजे त्यानुसार टाका. हळद एक टीस्पून, हिरवी मिरची टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे एक चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. आता हे छान मिक्स करून घेऊ. हे बघा, मिक्स करून घेऊ आता आपण हे. आणि तांदूळ धुवून ठेवलेत आपण, ते टाकून घेऊ. तांदूळ पण छान असे मिक्स करून घेतले. आता इथे आपण एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर इथे मी तीन ते चार वाट्या पाणी घेते. तुमच्या तांदळानुसार घ्या पाणी, कारण काही तांदळांना जास्त कमी पाणी लागू शकतं, त्यानुसार घ्या तुम्ही. इथे मी बासमती तुकडा घेतलेला आहे, आम्ही हाच वापरतो. याला कमी पाणी लागतं, जास्त नाही लागत.
थोडं पाणी याच्यात टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला छान अशी उकळी येऊ देऊ आता आपण भाताला. चवीनुसार मीठ टाकायचं. वाटाणे वाटाणे भात येतो मग वाटाणे पाहिजेलच. आता हे छान मिक्स करून घेऊ. आला आता एक उकळी येऊ देऊ याला. तर आता इथे आपले बघा सोयाबीन छान असे भिजले आहेत, ते आता मी काढून घेते एका चाळणीमध्ये. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आता आपल्याला. हे बघा नळाखाली छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे. याचं पूर्ण पाणी आता आपल्याला काढून टाकायचं आहे. बघा असं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे, अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे, नाही तर मग काय होईल की आपला जो पराठा आहे ना तो मग फुटेल. पाणी जर असलं ना मग प-, पराठा फुटू शकतो. असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आपल्याला. ते इथे मी कुकरला झाकण लावते. छान अशी उकळी आलेली आहे. हे बघा इथे दोन शिट्ट्या झाल्या आहेत. तर गॅस आता आपण हे सगळे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. याला आहे ना फिरवून घेऊ. हे बघा इथे मी सोयाबीन असे बारीक करून घेतले मिक्सरला. तर इथे एक कढाई ठेवलेली आहे, फोडणी द्यायची आता आपल्याला. ते एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. जिरं मोहरी टाकायची, ते पण छान तडतडू द्यायची आपल्याला.
अद्रक लसणाची पेस्ट, कांदा जो आपण कापून घेतला आहे, कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे आपल्याला, जास्त पण नाही, जास्त काळा नाही करायचा, ब्राऊन करून घ्यायचा आपल्याला चांगला. तर इथे काही मसाले टाकायचे, लाल तिखट, जसं की मी पहिले पण सांगितलं, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हळद चिमूटभर टाकायची, धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा. छान मिक्स करून घ्यायचं हे. कोथिंबीर टाकायची आणि हे जो आपण सोयाचा किमा करून घेतला आहे तो टाकायचा. छान परतवून घ्यायचा आहे. याच्यात जर तुम्हाला वाटत असेल की आमचूर पावडर घालावा तर घातली तरी चालेल. काही जणांना आंबट आवडतं, काही जणांना नाही आवडत, काहींना असं मसालेदार आवडतं. आमच्या घरात नाही आवडत आंबट, म्हणून मग मी नाही टाकलं आहे आमचूर पावडर. तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाकली तरी चालेल. हे बघा, इथे छान असं मिक्स झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करते मी. हे आपल्याला ताटात काढून पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं चवीनुसार आणि हे पूर्ण आता थंड करून घ्यायचं आहे आणि मीठ शेवटी घाला. बघा, आता हे मिक्स करून आपल्याला पूर्ण हे थंड करून घ्यायचं आहे. हे सगळं बनवायला मला फक्त तीस मिनिटं लागले. तुम्ही पण असं प्लॅनिंगनुसार जर केलं तर एकदम फटाफट होईल. इथे आपण जे हे करून घेतलेत ना, बॉईल करून घेतले ना, तर ते बॉईल न करता सोयाबीन तुम्ही भिजत घात घालून ठेवले रात्रभर तरी चालतात, म्हणजे मग फटाफट होतात ते पण. तसंही केलं तरी चालतं. तर इथे आपण थंड करून घेऊ.
बघ इथे थंड झालेलं आहे. मी आता याच्यावर कोथिंबीर टाकते अजून वरतून. आता आपण पराठे बनवायला घेऊ. तर याला थोडंसं आपण तेल लावून घेऊ. पहिले तेल लावून थोडं मळून घेऊ. पिठाला आहे ना थोडं तेल लावायचं आणि मग थोडंसं मळून घ्यायचं. बघा किती छान पीठ मळलं आहे, भिजल्या गेलेलं आहे. असं ओलवून ठेवलं ना जास्त मळत बसायची गरज नाही राहत. हे बघा, आपण जेवढा पराठ्याला किंवा पुरणपोळीला घेतो तेवढा उंडा घ्यायचा. आणि असं हातानेच वाटी करून घ्यायची आणि सारण याच्यात भरून घ्यायचं. म्हणजे जसं आपण पुरणाला भरतो तसं भरून घ्यायचं. थोडंसं कोरडं पीठ टाकायचं याच्यावर आणि असं दाबत चालायचं. सारण आतमध्ये गेलं पाहिजे आणि हे ना असं वरती आलं पाहिजे पीठ. बघा अशा पद्धतीने हे आपण सगळं असं सील पॅक करून घ्यायचं याचं. बघा असं पुन्हा पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि असं हाताने दाबून घ्यायचं. पहिले पराठा किंवा पुरणपोळी वगैरे जर करणार तर असं दाबून घ्यायचं पहिले. म्हणजे काय होतं की सारण जे आहेत ना आतमधलं ते कडेपर्यंत जातं आणि फुटत पण नाही मग आपली. वरतून पीठ टाकायचं, लाटून घ्यायचं. हे बघा मस्त छान असं लाटलं गेलं. बघू शकता फाटत पण नाही आणि काय चिरा पण जात नाही. व्यवस्थित असं मस्त सारण शेवटपर्यंत भरल्या जात आहे. बघा ते आपण भाजून घेऊ.
हे बघा, आता आपला तवा पण छान भा तापला गेलेला आहे. आपण पराठा मस्त भाजून घ्यायचा. तर पराठा भाजतोय तोपर्यंत आपण दुसरा पराठा आता दुसरा घेते मी बनवायला. तुम्हाला जर असं जड जात असेल ना तर एक खटी तुम्ही दोन चार पराठ्यांचं असं पीठ हे करून घ्यायचे उंडे आणि मग लाटून घ्यायचे. ते इथे आपला पराठा बबल्स आलेले ते आता हा पलटी करून घेऊ आपण. तर याच्यावर तुम्ही तेल, तूप काही टाकू शकता. इथे मी तूप वापरते. बरेच पोरं आहेत ना तूप पण खात नाही, मग अशा पद्धतीने जर दिलेत ना तूप व्यवस्थित खाल्ल्या पण जातं. मग बघा असं मस्त छान असे आपले पराठे बनले. बघा फुगले पण मस्त आहे. आता आम्ही काढून घेते. एका जाळीवर काढून घ्यायचा, कारण डबा भरायला थोडा टाईम आहे ना, मग जाळीवर काढून घेते मी. बघा इथे आपला टिफिन पण मस्त असा भरून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असे पराठे झाले आहेत, मटर पुलाव झालेला आहे. आणि इथे मी सलादमध्ये काही काकडी, टमाटर, केळी दिलेली आहे. खूप छान बनवून तयार होतो आणि झटपट बनतो. तुम्ही पाहिजे तर थोडी तयारी आदल्या दिवशी रात्री करून ठेवू शकतात, पण अर्ध्या पाऊण तासामध्ये हा पूर्ण टिफिन बनवून तयार होतो. बघा इथे आपला सोयाबीन पराठा बनवलेला आहे. खूप छान टेस्टी बनवून तयार होतं आणि मटर पुलाव केलेला आहे आणि दोघांनाही थोडा कमी वेळ लागतो म्हणून हे पदार्थ केले. तुम्हाला जर सोयाबीन जर उकडायला जास्त वेळ लागत असेल तर तुमची स्पीड जर कमी असेल तर तुम्ही ही प्रोसेस रात्री करून ठेवू शकता. खूप छान आणि टेस्टी बनतो आणि मेन म्हणजे झटपट पण बनतो आणि मुलं हा पूर्ण डब्बा आवडीने संपवून येतात. खूप छान टेस्टी बनतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.